सध्या हिवाळा असल्यामुळे लिंब बाजारात फार स्वस्त झाली आहेत. उन्हाळ्यात ती बरीचशी महाग होतात. तर मी म्हटलं चला लिंबाचं लोणचं तरी बनवून घेऊया. बल्कमध्ये निंब आणली, एक किलो निंब मी घेतली. फ्रेश अशी निंब होती पिवळ्या कलरची, त्याच्यात कोणताही डाग घेत नव्हता. स्वच्छ अशी धुवून घेतली, पुसून घेतली आणि त्याचे असे चार भाग करून घेतले. त्यामधले सगळ्या बिया काढून टाकल्या. सगळी निंब अशी कापून घेतली आणि ती मी आता कुकरला लावून एक सिट्टी त्याची घेणार आहे. म्हणजे ना कुक म्हणजे ती थोडीशी मऊसूत होतात आणि मुरायला सोपी जातात. आणि आधी मी तेल टाकणार होते पण माझं लक्ष नाही, तर वरतून मी त्याला तेल टाकलं कारण ते खाली डागू नये म्हणून. तर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि मीठ टाकलं आणि कुकर गॅसवर ठेवून दिला. लो फ्लेमलाच एक सिटी काढली आणि थंड झाल्यावर ते सगळं बाजूला घेतलं. तोपर्यंत म्हटलं गूळ घेऊया. गूळ म्हणजे एका किलो लिंबाला एक किलो म्हणजे पाऊण किलो गुळाचं प्रमाण मी घेते, सारख्याला सारखं, कारण लिंबू फार आंबट असतात ना. तर माझं थोडंसं अंदाजच असतं पण कधी माप चुकत नाही. तर इथे गूळ छान कापून घेतला आणि टाकताना मी साधं मीठही टाकलं आपलं आणि काळं मीठ आवर्जून टाकलं. याने ना टेस्ट खूप छान येते काळ्या मिठाने. तुम्ही सगळं काळं मीठ टाकलं तरी चालेल, अतिउत्तम. आणि जे खडा मीठ मिळतं ना तेही चालेल तुमचं, आणि पावडर मिळाली तर बेस्टच आहे. त्यानंतर ती एक सिटी झाल्यावर, कुकर थंड झाल्यावर मी परत ते कढईमध्ये परतवण्यासाठी टाकलं. त्यामध्ये तिखट आणि हळद टाकली, परत थोडंसं मीठ टाकलं. मीठ इकडे तिकडे झालं तरी चालतं आहे, कारण की लिंब म्हणजे थोडंसं आंबट गोड आणि असंच ते छान वाटतं. तर छान अशी उकळ येऊ दिली, गदगद सात ते आठ मिनटं शिजवून दिलं, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी असतं ते निघतं आणि थिकनेस छान येते आपल्या लोणच्याला. तर अशा आता मी काळं मीठ परत घालते. आधी मी साधं मीठ घातलं होतं, आता काळं मीठ घातलं आणि छान असं गदगद गदगद शिजू दिलं. खूप सुंदर होतं हे लोणचं. काही लोकं साखरेचं करतात पण मला साखरेचं नाही आवडत, मला गुळाचंच आवडतं. आणि थोडंसं गोड झालं तरी चांगलं आहे आणि आंबट झालं तरी चांगलं आहे. जर तुम्ही उपवासाला वापरत असणार तर यामध्ये तुम्ही हळद घालू नका. तर तुम्ही बघू शकता रंग किती सुंदर आला आहे. असं तुम्ही नक्की ट्राय करा हे लिंबाचं लोणचं. आणि काचेची बरणी जर मिळाली तर काचेच्या बरणीतच ठेवा. माझ्याकडे काचेची बरणी नव्हती, मी नंतर ऑर्डर केली. आधी मी ती प्लास्टिकच्या बरणीमध्ये काढलं, नंतर काचेच्या बरणीमध्ये ते ओतून घेतलं, कारण काचेच्या बरणीमध्ये ठेवून मी ते पाच ते सहा दिवस उन्हात ठेवणार आहे. त्याला ऊन जर दाव दाखवलं ना तर खूप टेस्ट अशी एन्हान्स होते उन्हामुळे. तर सगळं लोणचं मी काचेच्या बरणीत भरून घेतलं. तुम्ही बघू शकता किती छान कलर आला आहे आणि थिकनेस पण छान दिसतोय. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कसं झालं होतं. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.